हाय, हॅलो, नमस्कार. तर पहा, मी आज आलेली आहे आरवच्या शाळेमध्ये आणि तिथं कार्यक्रम होणार होता अन्नप्राशन दिन आणि कौतुक सोहळा. कौतुक सोहळा म्हणजे आपल्या तिकडं त्याला ओटी भरण म्हणतात. तर आता तिथं होणार होतं ओटी भरण आणि एक छोटं बाळ होतं, सहा महिन्याचं झालेलं होतं ते, त्यामुळे त्याला अन्नप्राशनचा कार्यक्रम आज त्यांनी अंगणवाडीमधून ठेवलेला होता. तर अशा करावं लागतो त्यांना या अंगणवाडीमध्ये सर्व कार्यक्रम, त्यांना उपक्रम राबवावे लागतात. तर आज तेच कार्यक्रम हो होणार होता. तर पहा, इथे छोटे छोटे मुलं बसलेले होते, पालक त्यांना सोडून गेलेले होते, काही पालक बाहेर थांबले होते, कारण त्या टीचर लोकांनी सर्वांना थांबायला सांगितलेलं होतं या कार्यक्रमाला. आणि इथं पहा, ही आहे नवी मुंबई महानगरपालिकेतील शाळा आहे, ही सरकारी शाळा. आणि ही पहा छोटी मुलगी किती सुंदर दिसते. तर पहा, त्यांचं इथं आता कार्यक्रम सुरू झालेला आहे. या पिंक साडीवाले आहेत त्या आहेत आरवच्या टीचर आणि जी खाली बसलेली आहे खुर्चीमध्ये ती एक मुस्लिम बाई आहे आणि तिला पाचवा सहावा महिना होता, तर तिचं ओटीभरण <clears throat> करणार होते त्या टीचर. तर ती आता मुस्लिम असल्यामुळे तिला काय हळदी कुंकू त्यांनी लावलं नव्हतं, पण थोडेसे फळं वगैरे देऊन तिचं मग ओटीभरण केलेलं होतं. आता तर इथं त्या त्या टीचर तिला समजून सांगतात. आता तिला बोलता येत नव्हतं मराठी आणि तिला मराठी समजत पण नव्हतं, त्यामुळे त्या टीचर तिला हिंदीतून सांगत होत्या कसं काय सर्व सकस आहार घ्यायचा, दिवसातून सहा चपात्या खायच्या, चार पाच लिटर पाणी प्यायचं दिवसाला आणि जो चौरस आहार असतो, चौरस थाली असते जी, ती खायची सर्व भरून त्या टीचर तिला सांगत होत्या. फळं खायचे, दही, दूध, पनीर असं सर्व खायचं. मांस मच्छी तर ते खातातच, पण तरी पण तिचं थोडंसं वजन कमी होतं, त्यामुळे मग टीचर तिला सांगत होत्या काय काय खा असं सर्व. आणि ती पण चांगली मन लावून ऐकत होती. तर त्या टीचर पण खूप तिला चांगल्या पद्धतीने सांगत होत्या हिंदीमधून, कारण तिला मराठी समजत नव्हतं, त्यामुळं मग हिंदीमधून तिला सांगत होत्या. अशा चार्ट वगैरे तिला दाखवून सर्व सांगत होत्या. तिची फर्स्ट डिलेवरी होती आणि मग त्यानंतर त्या टीचरने तिला सर्व समजून सांगितल्याच्यानंतर मग फळांनी केळी वगैरे देऊन तिची ओटी भरली. आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलेलो मंडपमध्ये, कारण अन्नप्राशनचा कार्यक्रम तिकडं होणार होता. तर पहा, इथं तिची केळी वगैरे देऊन तिचं केलेलं होतं. अजून थोडेसे फळं वगैरे दिलेले तिला आणि तिचं अशा पद्धतीने केलं होतं डोळेज म्हणजे ओटी भरण. आणि इथं पहा, आलेलो आम्ही मंडपमध्ये. इथं आता आजचा रंग होता बावीस रंग होता. तर पहा, इथं देवीला किती छान वस्त्र नेसवलेलं आहे लाल रंगाचं. आणि इथंच तो कार्यक्रम होता देवीच्या मंडपमध्ये, कारण तिकडं त्या अंगणवाडीत एवढी जागा नव्हती, त्यामुळं मग इकडं थोडासा मंडप मोठा होता तिथं केलेलं. तर पहा इथं त्या टीचर नर्स आलेल्या, सरकारी ज्या नर्स असतात त्या आलेल्या होत्या, डॉक्टर होत्या त्या आणि नर्स पण आलेल्या दुसऱ्या बाकीच्या. तर त्यांचा आणि यांचा एकत्रच कार्यक्रम होता. तर किती छान अन्नप्राशन त्यांनी नाव काढलेलं आहे फुलांची फुलांच्या याने. आणि नंतर मग ते बाळ पण आलं आणि मग नंतर तो कार्यक्रम सुरू झाला. इथे थोडंसं त्यांनी फोटो वगैरे काढले, त्यांना फोटो पाठवू लागत असतील वर ते. आणि इथं पहा हे बाळ आता किती क्यूट आहे, खूपच छान आहे. सहा महिन्याचं झालेलं आहे. आता थोडं थोडंसं ते खायला लागलेलं आहे, त्यामुळं मग त्यांनी इथं अन्नप्राशन कार्यक्रम घेतलेला आहे. तर पहा त्या टीचर इथं आता त्याला भरवतात. मग थोडेसे जे पालक बायका जमा झालेले त्यांनी पण त्याला भरवलं. मग अशा पद्धतीने सगळा कार्यक्रम छान पार पाडला त्या टीचरांनी. आणि आता एक महिनाभर असेच त्यांना कार्यक्रम घ्यायचे आहेत. म्हणजे मुलांना फळ विकायला लावायचे, भाज्या विकायला लावायच्या, त्यांना स्टॉल लावून द्यायचे, असा सर्व कार्यक्रम होतात होणार आहे शाळेमध्ये. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. मी रोज पोस्ट करेल जाईल काय होईल त्यांच्या शाळेत ते. आणि इथं पहा, इथं असं मस्त केलेला कार्यक्रम झालेला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.